साहेबेर स्वतःच हो।
याडी, तम काळजी मत करो, अब हम कराचा, हम काही करायचं।
बोल ना बेटा, सोगो बोल ना।
आणि हे कागदपत्र योग्य सी सरपंच ते लेन आहे।
नहीं, वो नोकरी तो ही है, फक्त वेळ लागे थोडा बहुत। नोकरी ही है, और सर्व सेच प्रयत्न। आप सरकार प्रतिनिधी छा, आपण घरेरोज मनक्या छा। हा।
मार नगरी माई से हरो भरो करो, मार देशे सारू, मार बेटा ही हेगो छ। ये नगरी आपण गोरमाटी सारू। आपण गोरमाटीरो विजय हेणु मार बेटा वो कारण डरगो छ। मार बेटा आपण गोरमाटीरो आंग नाम बढ़तो रेणु। मार बेटा कत जायवत मार गोरमाटी छ कताणी केन मार नाम आंग रोशन हेणु।
कोण कोण वो? अरे आप। हा, बोला। हा, बोल।
करायचं. आज उमरगा येथे स्वर्गीय पवन चव्हाण यांच्या घरी सांत्वनपर भेट देण्याकरिता मी इथे आलेलो आहे. आणि मागच्या काही दिवसापासून आपण सर्व ऐकतायत की हैदराबाद गॅजेटियर लागू करून जो हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाला आदिवासी ट्राईब म्हणून दाखवलेला आहे आणि त्या गॅजेटनुसार चार राज्यात बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळालेलं आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पण आरक्षण मिळावं म्हणून एक चळवळ सुरू झालेली आहे. पण अशा चळवळीमध्ये आपल्याला काही बघायला मिळालेलं आहे की काही लोकांनी टोकाची भूमिका घेऊन आत्महत्या करण्यासारखं पण एक पाऊल उचललेलं आहे. सर्वप्रथम तर मी सर्वांना एवढंच सांगतो की शासन म्हणून असेल किंवा एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून असेल, तिथे सकारात्मक सर्वच काही विचार तिथे आपण करतोय. एक समितीचं गठन पण करतोय आपण तिथे, जो शासन दरबारी प्रत्येक जागेवर जिथे समिती जाणार, तशी एक समिती गठन करून आपण तिथे 100% समाजाला कसं न्याय देता येईल. आणि याच्यात एक समजायची गोष्ट अशी आहे की कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजाला त्याला कुठल्याही आरक्षणाला हात न लावता, धक्का न लावता, म्हणजे आमचं म्हणणं आहे की ST प्रवर्गात म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये त्या सूचीमध्ये टाकून त्याच्यात वेगळं आरक्षण हा बंजारा समाजाला देण्यात यावं, म्हणजे ते मूळ STमधल्या लोकांना तिथल्या त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता. पण ही घटना जेव्हा झाली तेव्हा मला फार दुःख झालं की आपले लोक जेव्हा समाजाचे बांधव एवढ्या टोकाची भूमिका घेतात आणि खालच्या लेवलवर जर आजही फिरलो तर ट्रायबल सारखीच परिस्थिती, आपण जर एक मी थोडंसं काही दिवसानंतर पूर्ण तथ्य पण मांडणारच आहे की यापूर्वी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब असतील, त्या काळातून आजपर्यंत चार वेळेस समिती, आयोग गठन झालेलं आहे. चारही आयोगांनी दिल्ली दरबारी प्रस्ताव पण पाठवलेला आहे की बंजारा समाज हा ट्रायबल क्रायटेरियाला पूर्णतरे मॅच करतोय, असं प्रस्ताव तीन ते चार वेळेस पाठवलेलं, चार समित्यांनी पाठवलेलं आहे यापूर्वी केंद्राकडे.
केंद्राकडे.
पण काहीतरी आता त्याच्यातलं मला राजकारण आहे की काय आहे माहिती नाही, पण आजपर्यंत ते सक्सेसफुल तिथे झालेलं नाही आहे. पण आज मला असं वाटते की जनता आणि समाजाचे लोक हे फार सुज्ञ आणि अभ्यासू झालेले आहेत, म्हणून याला कुठेतरी चांगल्या रीत्याने लढा देऊन समोर नेण्याची गरज आहे. पण याला एकी असायला पाहिजे. इंद्रनील नाईक म्हणून तिथे एकटा लढणार नाही किंवा कुठली संघटना म्हणून एकटे लढणार नाही आहे. ह्या समाज पूर्ण एक सोबत लढणार आणि एक सोबत मागणी करणार आहे. आणि त्याचं श्रेय हा मला किंवा कोणाला एकट्याला जाणार नाही, कुठल्या संघटनेला जाणार नाही. श्रेय घ्यायचं असेल तर माझं मत आहे की समाजाने एकत्र येऊन श्रेय घ्यावं, सर्वांचं श्रेय घ्यावं म्हणून. पण ही जी घटना झाली, मी आज त्यांच्या परिवाराला भेटलो. फार लहान मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. मला वाटतं 3-4 वर्षाची मुलगी आहे आणि 2 वर्षाचा काहीतरी मुलगा आहे, फार लहान आहेत. तर अशा लोकांना एक आवाहन पण मी असं करतोय की ही टोकाची भूमिका घेऊ नका. तिथे शासन आहे, शासनात लोकप्रतिनिधी आहे, विरोधी पक्षात लोकप्रतिनिधी आहेत आणि काही संघटना आहेत. हे मिळून तिथे काही दिवसापूर्वी संजय राठोड साहेबांनी एक बैठक घेऊन आम्ही तिथे समितीचं गठन करायचं पण ठरवलेलं आहे. समितीचं गठन लगभग फायनल स्टेजवरच आहे आणि ह्याला आपण शासनाला आणि जो संविधान आपल्याला ताकद देते त्या संविधानिक ताकदीवर आपल्याला लढून हा याचं, म्हणजे याला कुठलं दुसरी दिशा किंवा दुसरा काही चुकीचं पाऊल करून आपल्याला हे आरक्षण नाही घ्यायचं आहे. चांगलं संविधानिक आपल्याला जी ताकद आहे ती ताकद घेऊन चांगल्या रीत्याने आपल्याला तिथे मांडणी करून ही मागणी करायची आहे. मी सर्वांना तेच आवाहन करतो की टोकाची भूमिका कोणीच घेऊ नका. आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहोत. आपण बसूया, चर्चा करूया आणि सर्व सोबत लढूया. धन्यवाद.